धार्मिक किंवा सामाजिक त्या ते अल्बम आम्ही केलो. भरपूर मुलं आजकाल भरपूर सिरियलमध्ये कामं करतात का आम्ही ज्यांना प्रशिक्षित केलेलं आहे, चित्रपटातही कामं करतात आणि व्यावसायिक पद्धतीनेही सुद्धा कार्यक्रम करून आपले ज्या काही आहे उदरनिर्वाह करण्याचं एक सुंदर त्यांना साधन मिळालेलं आहे. नंतर माझ्या गावी गेल्यानंतर मी आंध्र प्रदेशमध्ये जाऊन आमचे मोहन गंगोणे वगैरे ही मित्रमंडळी, आमचे मार्गदर्शक, सुंदर तिथला एक कलात्मक चित्रपट दाखवायला आणि तिथलं जेवण जेवणं हे एक आमचं हमखास काम राहायचं. त्यामध्ये एर्रा सायना नावाचा एक सिनेमा होता. ते एर्रा सायना सिनेमाचं टायटल सांग होतं बंजारे बंजो, बंजारे बंजो होणारे बंजो होणारे आणारे होणारे बंजो, असे तेलुगू गीत होतं. ते केलेलं संगीत दिलेलं होतं शाहीर साबळे यांचे चिरंजीव देवदत्त साबळे यांनी. तेव्हा त्यांनी ते प्रत्यक्ष माझं नृत्य पाहिल्यानंतर ते म्हणाले, मला तुम्ही जे नृत्य सादर केलात मला असंच अपेक्षित होतं, त्या पद्धतीने मी ते नृत्य बस गीताची रचना केलेली होती, संगीताची रचना केलेली होती. त्यांना प्रचंड आवडलं ते. ह्या गीतानी, नमन गीतानी मला खूप खूप दिलं आणि तुम्ही म्हणाल्यासारखं जवळजवळ पन्नास ते साठ देशातल्या लोकांच्या पुढं आपण सादर केलेलं आहे. वेगवेगळ्या मोठमोठ्या महोत्सवात सादर केलेलं आहे, वेगवेगळ्या चॅनलवर शंभर वेळेला केलेलं आहे. आज जवळजवळ भारतभर आपण ते नृत्य सादर करत होता.
नृत्यभूषण श्री दिलीप कुमार शिवाजीराव खंडेराय गेल्या चाळीस वर्षांपासून लोकनृत्य आणि शास्त्रीय नृत्याचे मोफत प्रशिक्षण देत आहेत. अनाथ आणि अपंगांसाठी काम करणाऱ्या संस्था आणि कलावंतांना कोरोनाच्या काळात आर्थिक मदत त्यांनी केलेली आहे. दोन चित्रपट आणि चार गीत अल्बमसाठी नृत्य दिग्दर्शक म्हणून कामगिरी, तसेच अनेक एकांकिका आणि नाटकांतही अभिनेते म्हणून कामगिरी. लोकनृत्य आणि शास्त्रीय नृत्य दोनशेपेक्षा जास्त स्पर्धांना परीक्षक म्हणून कामगिरी. विविध चित्रवाहिन्यांवर शंभरपेक्षाही जास्त वेळेस नृत्य सादरीकरण केलेलं आहे. जगातील पन्नासपेक्षाही जास्त देशातील परदेशी पर्यटकांच्या समोर लोकनृत्य सादर केलेलं आहे. सव्वीस अनेक पुरस्कार आणि पारितोषिकांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय विविध उत्सव आणि महोत्सवात त्यांनी नृत्य सादर केलेलं आहे. गेल्या चाळीस वर्षांमध्ये अडीच हजारांपेक्षाही जास्त लोकनृत्याचे कार्यक्रम त्यांनी सादर केलेले आहेत. आजच्या तरुणांनी कलाकार म्हणून काय काम करावं, कसं काम करावं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजे ताटे. आज आपल्यासोबत प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले एक कलावंत आणि ज्यांचा संघर्ष खरंच प्रेरणादायी आहे असे असलेले dilip Khanderay सर आपल्यासोबत आहेत आणि त्यांचा अनुभव तरुणांसाठी कसा प्रेरणादायी आहेत आणि कलाकार म्हणून त्यांचे काय अनुभव आहेत ते आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं. नमस्कार सर,
नमस्कार.
काय सांगाल सर, कशा पद्धतीची सुरुवात?
सुरुवात तशी खूप आहे. खरं तर आज आम्ही ह्या कलाक्षेत्रामध्ये गेल्या जवळजवळ पंचेचाळीस वर्षापासून आहोत आणि मराठवाड्यामध्ये माझं गाव जे आहे बिलोली, जिल्हा नांदेड, आंध्र आणि महाराष्ट्राच्या सीमेवरचं गाव आहे आमचं. जवळजवळ आमच्या गावात पन्नास टक्के ही तेलुगू भाषा बोलली जाते. भाषेचा थोडा प्रभाव आहे, पण त्या तिथं आणि आंध्र आंध्र प्रदेशातल्या सगळ्या संस्कृतीचा खूप मोठा पगडा त्यावर आहे. त्यामुळं तिथे ज्या सांस्कृतिक जडणघडण आहे ते आम्ही लहानपणापासून पाहिलेलं आहे. माझे वडील शिवाजीराव पाटील खंडेराय बिलोलीचे नगराध्यक्ष होते जवळजवळ सतरा अठरा वर्ष. माझी आई नगराध्यक्ष होती. वडील नगराध्यक्ष असून सुद्धा कॉम्रेड होते, ते एक चळवळीतले एक नेते होते ज्यांनी खूप खूप पूर्वी काम केले. म्हणजे अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख अशी मंडळी, क्रांतीवीर नानासाहेब पाटील अशा ह्या लोकांच्या सोबत त्यांनी तो चळवळीचा काम केलेला आहे, गरिबांना न्याय मिळवून देण्याचं. पण ते सोबत मुळात मुळात कलावंत होते, ते पखवाजवादक होते. पखवाजवादाचा जो रिधम आहे ते आमच्यात आल्यामुळं मग शालेय जीवनापासून मला वाटतं मी चौथीला असताना काहीतरी नाटकात काम केलेलं होतं. आमच्या देशमुख सरांनी ते मला त्यात नाटकात भाग दिला होता. मग त्या चुणचुणीत चौथी चौथीला असलेल्या दहा बारा वर्षाच्या, दहा अकरा वर्ष, आठ नऊ वर्षाच्याच मुलांनी जे काही करून दाखवलं ते लोकांना बहुधा भर आवडलं, वाटलं आपल्याला काही करता येतं. मग आमच्या नवरत्न गणेश मंडळाची आम्ही स्थापना केली आणि आमच्या सगळ्या मित्रांनी तिथून जवळजवळ अकरा ते पंधरा नाटकं सादर केलं होतं, एकांकिका सादर केलं होतं. मग बाजूला आमचं असलेले हुतात्मा गोविंदराव पानसरे महाविद्यालय, तिथं मग युवक महोत्सवामध्ये मला वाटतं तेवढ्या ग्रामीण भागात तेव्हा स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ नव्हतं, फक्त मराठवाडा विद्यापीठच होतं, म्हणजे स्पर्धक जास्त होते.
हम्म.
अशा स्पर्धकामध्ये त्या काळामध्ये मला अभिनयाचं सुवर्णपदक मिळालं, नृत्याचं पदक मिळाले. अगदी नॅशनल झोनलपर्यंत त्या काळात मी जाऊन आलेला एकमेव मराठी म्हणजे मराठवाड्यातला ग्रामीण कला म्हणजे युवक होतो. आणि तिथून भरपूर अशी प्रेरणा मिळाली, वाटलं काहीतरी करावं. मग हे छत्र औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये आलो. म्हणजे आता तंत्रशुद्ध शिक्षण, शास्त्रीय पद्धतीचं शिक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नाट्यशास्त्रामध्ये जवळजवळ मी पी सी सी म्हणजे डिप्लोमापासून ते जवळजवळ मास्टर डिग्रीपर्यंत केलं, शिक्षण घेतलं. तिथं नृत्यामध्ये आमच्या गुरु मीरा पावसकर मॅडमकडं भरतनाट्यमचं जवळजवळ आठ ते नऊ वर्ष प्रशिक्षण घेतलं. नंतर एम ए केलं, एम ए बी एड केलं. असे पाच सहा डिग मास्टर डिग्री केल्यानंतर असं वाटलं काहीतरी आपल्याला लोकांसाठी करता येईल का.
मग ग्रामीण भागातून जे शहरात स्थायिक झालेले जे कामगारांची मुलं आहेत, ज्यांच्याकडं पैसा नसतो असं शिक्षण घ्यायला नृत्य नाट्याचं, अशा मुलांसाठी गेल्या मग आम्ही जवळजवळ पंचेचाळीस वर्षापासून ते मोफत आमचं काम चालूच आहे, त्या मुलांना तयार करणं, प्रशिक्षण देणं आणि त्यातून तयार झालेल्या मुलांचं सादरीकरण करणं आणि सादरीकरण करून जो आलेला पैसा आहे त्या मुलांसाठी आम्ही खर्च करायला लागलो. आणि प्रचंड प्रतिसाद आणि अनेकांनी खूप खूप म्हणजे म्हणजे नावं घ्यात राहिलो तर आपण तर अशी मंडळी आहे की जसं आमचं कुंडलवाडीचं मोहन गंगवणेंचं नाट्यमंडळ असो किंवा व्यापारी असो, आमची नेता मंडळी असो, सहकार क्षेत्रामधली माणसं सगळी ही म खूप मंडळीने एकत्र येऊन आम्हाला खूप सहकार्य केलं. त्यामुळं ही चळवळ चळवळ सुरू होत राहिली. मग असं खरं तर ह्या सुखसुविधा त्या काळात नव्हत्या. तांत्रिक ज्या गोष्टी आज आहेत, आपण मोबाईलवर किती गाणं किती वेळेला बघू शकतो, कोणतंही गाणं त्यातलं नकल करू शकतो किंवा ऐकू शकतो. त्या काळात आम्हाला एक जर चित्रपटातलं गाण्यावर काही जर माहिती घ्यायची असेल किंवा बसवायचं असेल नृत्य, ते गाणं मिळायचं नाही, ऐकायला मिळायचं नाही, काही नाही. त्या काळात त्या कॅसेट असायच्या, कॅसेट उपलब्ध व्हायचं नाही, त्याला लागणारं टेप उपलब्ध व्हायचं नाही. मग ते गायक गायिकाही बरोबर आमच्याकडे त्या काळात तिकडं म्हणजे आणि अडचणी तर अनंत होत्या, पण ते काय अशी मनामध्ये जिद्द होती, एक व्यसन लागलेलं होतं. बघा त्या तरुण काळामध्ये आम्हाला कोणते आजही कोणतं व्यसन नाही, त्या कलेचं एवढं जबरदस्त व्यसन होतं आम्हाला की खरं तर त्याच्यातूनच आम्ही मार्ग काढत काढत त्याच्यात संघर्ष करत करत ते खूप सगळ्या आतापर्यंत जे काही आहे ते आज सुंदर काही मिळतं ते त्याचं एक भाग आहे असं म्हणावं. आणि तरुण मुलांनी तुम्ही म्हणाल्यासारखं तरुण मुलांनी त्याच्याकडे खूप लक्षवेधी काम करायलाच पाहिजे आणि हे यातून प्रेरणा घेण्यासारखंच आहे खरं तर.
बरोबर आहे. सर, जे आता तुम्ही एवढा संघर्ष केला आहे, अनेक विद्यार्थी तुमच्याकडनं घडले असतील किंवा चित्रपटात पण तुम्हाला संधी भेटली असेल.
हो, चित्रपटात आम्ही मी तर म्हणतो जवळजवळ आम्ही वेगवेगळ्या चॅनलवर शंभर वेळेला कार्यक्रम केलेले आहेत. मग सगळ्या चॅनलवर असो जवळजवळ, आणि चित्रपट तीन चार चित्रपटात आम्ही काम केलं. आता ते चित्रपट कुठपर्यंत जातात काय नाही ते तुम्हाला माहिती आहे. मग नृत्याचे जे काही अल्बम आता असतात ते वेगवेगळ्या धार्मिक किंवा सामाजिक त्या ते अल्बम आम्ही केलो. भरपूर मुलं आजकाल भरपूर सिरियलमध्ये कामं करतात का आम्ही ज्यांना प्रशिक्षित केलेलं आहे, चित्रपटातही कामं करतात आणि व्यावसायिक पद्धतीनेही सुद्धा कार्यक्रम करून आपले ज्या काही आहे उदरनिर्वाह करण्याचं एक सुंदर त्यांना साधन मिळालेलं आहे.
तुम्ही सर शिक्षक सुद्धा होता, जसं तुम्ही आता सांगितलं की यशवंतराव चव्हाण विद्यालयात पण शिकवण शिक्ष शिक्षक म्हणून अनुभव होता, त्याचा अनुभवाचा कसा फायदा?
हो, मी जवळ आता मी म्हणालो तुम्हाला की एम ए बी एड केलं, एम ए हिंदी केलं, एम ए ड्रामा केलं, एम डा एम ए डान्स केल्यानंतर मी तिथं यशवंतराव चव्हाण हायस्कूलला तिथं शिक्षक म्हणून अध्यापकांना अध्यापनाचं काम सुरू केलं. हिंदी विषय होता माझा.
पण तिथं जे स्लम एरियातली जी मुलं होती ती अगदी खूप सुंदर असतात, ती पोरं अगदी कष्टाळू असतात. त्यांना असं किंवा मी ह्या पद्धतीचं काम करू का न करू हे वाटत नाही, मन लावून करतात. आणि जेव्हा शिक्षकच एवढा पुढाकार घेतात तेव्हा ती मुलं आणि त्यांचे पालक मनातून सहकार्य करतात. आमची संस्थाही माझ्या पाठीशी होती. तिथं तर खूप प्रचंड काम करता आलं मला. माझा हिंदी विषय शिकून जवळजवळ मला वाटतं नृत्यामध्ये माझे जे दहा ते पंधरा नृत्य मी तिथं बसवले होते, दिग्दर्शित केलेले, त्याला जवळजवळ पाचशे प्रथम पारितोषिक मिळाले. आम्ही दुसऱ्या तिसऱ्या नंबरची गिनतीच केली नाही. तिथं एवढी बक्षिसं झाली होती की जवळजवळ आजूबाजूचे लोक कोणी म्हणजे रात्रीला चोऱ्या होऊन ते बक्षिसं घेऊन जायची लोक, एवढी कपाटानं कपाटं भरलेली होती. पैशाच्या स्वरूपात सुद्धा मुलांना भरपूर बक्षिसं मिळाली. मग आम्ही मुलांना खंड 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 पुण्याला इकडं तिकडं आम्ही सहलीमध्ये त्यांना घेऊन जाऊन आणायचं. प्रचंड खूप सुंदर ती मेहनती मुलं होती, पालकही खूप सुंदर आणि संस्था, त्यामुळं तिथं खूप चांगलं काम करता आलं मला. जवळजवळ पाचशे मुलांना घेऊन मी डान्सेस बसवलेले होते बघा. म्हणजे एका वेळेला पाचशे मुलं एका मैदानावर कार्यक्रम करणं मराठवाड्यातला तो पहिलाच भाग होता आमचा खरं तर. आणि एवढ्या खूप कमी वेळामध्ये आम्ही ते केलेलं होतं.
जसं तुम्ही आता बोलताना सांगितलं की बिलोलीमध्ये आंध्रा तेलुगू भाषा ही जन्मजात बॉर्डर असल्यामुळे येते, मग तुम्ही कधी आंध्राकडे किंवा साऊथ इंडियनचं जे कल्चर आहे त्या चित्रपटाकडे किंवा त्या कलाक्षेत्राकडे वळण्याचा प्रयत्न नाही केला?
नाही, तिकडं तर नाही गेलो, पण त्या भाषेचा त्या मला ते चित्रपट खूप आवडत. आम्ही जवळ इथं आमचं ठरलंच, तिथं गेल्यानंतर माझ्या गावी गेल्यानंतर मी आंध्र प्रदेशमध्ये जाऊन आमचे मोहन गंगोणे वगैरे ही मित्रमंडळी आमचे मार्गदर्शक, सुंदर तिथला एक कलात्मक चित्रपट दाखवायला आणि तिथलं जेवण जेवणं हे एक आमचं हमखास काम राहायचं. त्यामध्ये एर्रा सायना नावाचा एक सिनेमा होता. ते एर्रा सायना सिनेमाचे टायटल सांग होतं बंजारे बंजो, बंजारे बंजो होणारे बंजो होणारे आणारे होणारे बंजो, असे तेलुगू गीत होतं ते. ते नक्षलवादी किंवा ते जे होती मंडळी त्यांच्यावर आधारित होतं. मग ते खरं तर आंध्रामथुरी लोकनृत्याचा प्रकार होता, ते मी बसवलं इकडं. त्याला जवळजवळ कितीतरी बक्षिसं मिळाली.
वा.
जवळ एकोणीसशे म्हणजे दोन हजार तीन चारला तेव्हा त्या काळामध्ये त्याला बक्षीस मिळालं तर पन्नास हजार रुपयाचं बक्षीस, म्हणजे आज ती चार पाच लाखाची किंमत होती.
हम्म.
म्हणजे बघा किती ते नृत्य चांगल्या प्रकारे बसवलं गेलं होतं किंवा सुंदर करायची त्याचे ड्रेसिंग मेकअप वगैरे, त्यामुळे लोकांना खूप आवडलेलं होतं. तो त्या भागाचा आंध्र प्रदेशचा आमच्यावर आहेच प्रभाव, नाही असं नाही.
सर, प्रथम नमन जे गणपतीचं गणरायाचं जे गीत आहे ते जागतिक लेवलवर पण पोहोचवलंय, अनेक ठिकाणी गेले, त्याचा कसा अनुभव राहिला?
हां, एकोणीसशे पंच्याऐंशी साली मी महाराष्ट्राचे थोर शाहीर शाहीर साबळे यांचं नांदेड शहरामध्ये मी त्यांचं महाराष्ट्राची लोकधारा पाहिलेली होती एकोणीसशे पंच्याऐंशी साली. तेव्हा मी काय बारावीला काहीतरी असेल मी. म्हणजे हे केदार शिंदे आता जे आहे दिग्दर्शक केदार शिंदे, सुरे आपले रेणुका शहाणे, भरत जाधव, प्रशांत दामली, ही सगळी मंडळी अगदी लहान लहान त्या महाराष्ट्राच्या लोकधारेमध्ये होते. चारुशीला साबळेने नृत्य दिग्दर्शित केलेलं होतं. ती महाराष्ट्राची लोकधारा पाहिल्यानंतर मी एवढा प्रभावित झालो, वाटलं काय हे एवढी सुंदर संस्कृती, आपली परंपरा. त्या दिवशी ठरवलं होतं की आपण असं काहीतरी करावं. मग शाहीर साबळ्यांचं दर्शन घेतलं मी, या सगळ्या कलावंतांना भेटलो आणि मुंबईला पुन्हा पुन्हा मी जेव्हा जेव्हा जायचा तेव्हा शाहीर साबळ्यांना जवळून भेटायचा, त्यांच्याशी चर्चा करायचा. मग ते म्हणाले तुम्ही सुरू करा आता, तरुण मंडळी आहात, आम्ही तर आम्ही सांभाळत इथपर्यंत, याच्यानंतर तुमचं काम आहे. मग तेव्हा मी ती महाराष्ट्राची लोकधारा बसवण्याचं सुरू केलं. तेव्हा पहिलं मी पहिलं नमन सादर केलं, ते मी एकटा करायचं, तेव्हा लोकांना प्रचंड आवडायचं, माझ्या पद्धतीने मी करायचं. तर तुम्हाला एक सांगायला वाटतं की मला त्याची गिनती नाही केली, पण हे नमन नृत्य गेल्या जवळ वीस पंचवीस वर्षामध्ये मी मला वाटतं दहा हजार वेळापेक्षाही जास्त केलेले. त्याची नोंद असती तर गिनीज बुकमध्ये वगैरे लिम्का वर्ल्ड बुकमध्ये सगळी नोंद झाली असती, पण त्याचा आमच्याकडं पुरावे नव्हते. पण एवढ्या वेळेला करतो तरी लोकांना प्रचंड आवडतं ते. मी त्याच्यात खूप बदल केला. जवळ एकटा मी स्वतः करायचा तर जवळजवळ पाचशे मुला मुलींना घेऊन सुद्धा करायचा ते कलावंतांना. मग ते पालखीमध्ये गणपती आणणं, त्याला विराजमान करणं, तिथं नृत्य करणं, त्या सगळ्या ह्या नृत्यामध्ये आमची महाराष्ट्रीय परंपरा, त्याची सभ्यता, संस्कृती, त्याचं जे काही लावण्यपण आहे किंवा त्याचे न जे काही चांगल्या गोष्टी आहेत ते दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला. असं हिडीस पिडीस किंवा इतर काही ते ह्या संस्कृतीचा बेरंग होण्याचं काम आम्ही न केल्यामुळं त्या नृत्याला एवढं लोकांचा प्रतिसाद मिळाला. मी म्हणालो तर दहा हजार वेळेला केलं आहे. जेव्हा हे गाणं दिग्दर्शित केलेलं होतं, गीत दिग्दर्शन केलेलं, संगीत दिलेलं होतं शाहीर साबळे यांचे चिरंजीव देवदत्त साबळे यांनी, तेव्हा त्यांनी ते प्रत्यक्ष माझं नृत्य पाहिल्यानंतर ते म्हणाले, मला तुम्ही जे नृत्य सादर केलात मला असंच अपेक्षित होतं, त्या पद्धतीने मी ते नृत्य बस गीताची रचना केलेली होती, संगीताची रचना केलेली होती. त्यांना प्रचंड आवडलं ते. ह्या गीतानी, नमन गीतानी मला खूप खूप दिलं. आणि तुम्ही म्हणाल्यासारखं जवळजवळ पन्नास ते साठ देशातल्या लोकांच्या पुढे आपण सादर केलेलं आहे, वेगवेगळ्या मोठमोठ्या महोत्सवात सादर केलेलं आहे, वेगवेगळ्या चॅनलवर शंभर वेळेला केलेलं आहे. आज जवळजवळ भारतभर आपण ते नृत्य सादर करत होतो आजही.
खरंच खूप म्हणजे तुमच्या या जी कला आहे ती जेव्हा मी आम्ही पण बघितली, खूपदा बघितली आणि जेव्हा जेव्हा बघितली ती पुन्हा पुन्हा बघावीशी वाटली, एवढं सुंदर ते नृत्य आहे, त्याबद्दल काही शंकाच नाही. याचा म्हणजे आता जसं तुम्ही शाहीर साबळेंचं नाव घेतलं तर असे अनेक कोणते कोणते कलावंत होते किंवा जे मार्गदर्शक होते ज्यांचा तुम्हाला अनुभव झाला किंवा फायदा झाला?
खूप आता ते नावं घेत राहिलं तर खूप, पण जवळजवळ मी ज्या लोककला आहेत, लोकनृत्य आहे, लोकसंगीत आहे, लोकवाद्य आहे, लोकनाट्य आहे, प्रत्येक गावा गल्ली बोळामध्ये जे सादर व्हायचं ते लहानपणापासून माझं तिकडं आकर्षण होतं. खूप मन लावून ते पाहायचं, त्यांचं ते सादरीकरण वगैरे प्रचंड आवडायचं. आणि मला तर आठवतं मी कधी कधी चौथी पाचवी असताना गावाचे काही लोक कलावंत यायचे, त्यांच्याबरोबर दिवसभर फिरायचा. लोकांना वाटायचं अरे हा तर माझे वडील नगराध्यक्ष होते, ते म्हणा नगराध्यक्षाचा मुलगा हा या काय टोळीवर या कलापथकाबरोबर काय फिरायला लागला. पण ते माझ्या लक्षात नाही आलं, म्हणजे ते होतं आकर्षणच तिकडं होतं एवढं प्रचंड, म्हणजे अनेकाकडून शिकायला मिळालं. नावं घेत राहिलं तर खूप आहे.
पण तसं शाहीर साबळ्यांचा मोठा प्रभाव आमच्यावर होता. अनेक अशा महाराष्ट्रातली मोठमोठी थोर शाहीर, चित्रपटातल्या लावण्यवती, इतर कलावंतांचा खूप प्रभाव आमच्यावर पडला आणि त्याचं थोडंफार चांगलं करण्याचा प्रयत्न आम्ही करत राहिलो. आणि बघा काय लोक कलावंतांनी आतापर्यंत आणून ठेवलेलं आहे. खरं तर सुंदर सांभाळून आम्ही पुढं नेण्याचं काम करतो, तर एवढा प्रचंड आम्हाला प्रतिसाद मिळतो. म्हणजे बघा काय त्या कलेमध्ये त्यांनी आपलं सगळं स्व वाहून त्याच्यामध्ये बघा त्यांच्या काय अपेक्षा नसायच्या बिचारे. आजकाल आम्हाला सगळ्यांना मानधन मिळतं, आम्हाला सन्मान मिळतं, त्या लोकांना त्या काळात सन्मान मानधन वगैरे असं काही नाही मिळायचं. थोडंफार लोकांकडून जे काही मिळायचं त्या भिक्षेच्यामध्ये किंवा काही जे द्यायचे त्याच्यातून ते उदरनिर्वाह करायचे. पण ते कधी नाराज नसायची ती मंडळी. विशेष म्हणजे आनंदाने त्या कलेशी समरूप होऊन आणि त्यागानं ते सादरीकरण करत राहिले, म्हणून ते आज त्यांचा वारसा आपण थोडंफार पुढे नेण्याचं काम करत आहोत.
आपण बघतो आहे सोशल मीडियाच्या या जमान्यामध्ये अनेकांना फास्टमध्ये अ, प्रसिद्धी पाहिजे, पैसा पाहिजे. या अशा वेळी लोककलावंतांकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा बदललेला आपल्याला बघायला मिळतोय, तर त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
नाही आहे, आता तंत्र वाढलेलं आहे, सुखसुविधा वाढलेल्या आहे याच्यामधून. आणि विशेष म्हणजे कोण कलाकार कुठं काय करायला लागला जगाच्या कानाकोपऱ्यात किंवा महाराष्ट्रात काय असेल तर ते आपल्याला बघायला मिळतं जवळून, त्याचा अभ्यास करायला मिळतं. याचा खूप फायदे आहेत. अभ्यास करायला मिळतो, तो काय सादरीकरण करतो किंवा रस्त्यावरचा सुद्धा लोक कलावंत असेल तर त्याचा सुद्धा भरपूर अभ्यास करायला मिळतं. ह्या खूप चांगल्या गोष्टी आहेत. पण त्याचा अभ्यास म्हणजे एवढ्या थोडक्यात नाही, ते चांगला अभ्यास करावा लागेल. त्याचा ते आत्मसात करण्यासाठी खूप कमी वेळामध्ये नाही होणार, त्याला खूप चांगली मेहनत घ्यावं लागेल. तो गातो कसा, नृत्य कसा सादर करतो, त्याच्या वेशभूषा काय, त्याचा सादरीकरणाचा काय उद्देश होता, तो कधीपासून करतो, ह्या सगळ्या बाबी समजून घेऊन कराय करावं लागेल ते. आणि आजकालची तरुण मंडळी खूप चांगलं यामध्ये भाग घेतात, खरं सहभाग घेतात. काही काही तर याच्यावर संशोधन करतात, काही जण यांच्यावर लिखाण करतात, काही जण सादरीकरण करतात, अनेकांना काम रोजगार मिळवून देतात. आणि आता थोडंफार त्यात बदल होतो, नाही असं नाही. जे परंपरा पारंपरिक पद्धतीनं आलेलं आहे त्यातला जसा तसा भाग नाही करत ते, त्यात बराच बदल होतो. ते तसा बदल अपेक्षित नाही खरं तर, तो तसाच आहे पारंपरिक. आता आम्ही आमचे नृत्य सगळे सगळ्यात सादर करतो जशात तसे करतो, पण ते थोडंसं मेकअप वगैरे ड्रेसिंग वगैरे स्वच्छ चांगली बाजूने मांडून करतो, पण त्याच्यात बदल नाही करत. त्यांचा जसं आहे त्या पद्धतीनेच त्याला काडीमोड करण्याचा किंवा तो मोडतोड करण्याचा प्रयत्न नाही करत. तसं आजच्या तरुण पिढीनं ते जशात तसं पण चांगल्या पद्धतीनं सादरीकरण करण्यासाठी लक्ष द्यावं आणि प्रचंड यावर मेहनत घ्यावी. ही आमची परंपरा आहे, आमची संस्कृती आहे, याला टिकून ठेवावं लागेल. हे काम आपलंच आहे, मग कोण ठेवेल हे?
करेक्ट.
ह्यांनी नाही दिलं, त्यांनी नाही दिलं, शासनाने नाही दिलं, शासन त्याच्या त्याच्या पद्धतीनं करेल. आता ते कोणापर्यंत कितपर्यंत जाते त्याच्यावर अवलंबून आहे. शासन खूप करतं खरं तर. मला त्यांच्या ज्या काही बाबी आहेत, बरं शासन करावं, त्यांनी देवावं आणि त्यांनी केलं तरच आपण करावं असं आहे का? पूर्वीचे लोक कलावंत असं काही करायचं काय नाही शासनाने.
ते तिथपर्यंत पोहोचायचंच नाही बिचाऱ्या त्या लोककलावंतापर्यंत. तरी पण ते मनातून, मी तुम्हाला आधी सांगितल्यासारखं मनातून ते काम करायचे. तसं आपण करूया ना, त्याला टिकून ठेवण्याचं काम करूया. नाही तर ह्या नवीन पिढीला काय कळणार आहे येणाऱ्याला? अभंग काय, भारूड काय, लावणी काय, गंगवळ काय, ओव्या काय, हे कळणारच नाही ना. त्याकरता जशाच तसं सुंदर आपण येणाऱ्या पिढी पुढे ठेवूया आणि ह्या पिढींना येणाऱ्याला कळेल की ही आमची संस्कृती आहे, किती सभ्यता आहे याच्यामध्ये, किती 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 म्हणजे कितीतरी वर्षापूर्वीपासूनची परंपरा आहे. आज दोन तीन वर्षात बनलेलं नाही आहे. ते टिकून ठेवायचं काम आमचंच आहे, तुम्हा आम्हास कलावंताचं. आणि मलाही वाटतं की इतर जे सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रातली मंडळी आहे त्यांनी ह्या लोककलावंतांना प्रोत्साहन द्यावं, ह्या लोककला, लोकनृत्य, लोकसंगीतांना प्रोत्साहन द्यावं आणि जास्तीत जास्त यांना सन्मान देऊन त्या कलावंतांना तुम्ही मान आणि थोडंसं मानधन पद्धतीनं जर वाढवून दिला तर ते बिचारे याच्यात मनमोकळ्यापणा. अनेक कला आता लोककला लुप्त पावत चालल्या, ते दुःखात्मक बाब आहे खरं तर, ते खेद खेदजनक आहे की एवढ्या त्या लोककला लुप्त पाडल्या. आम्ही आपण सगळ्यांनी मिळून ते लुप्त काम करण्याचं के लुप्त पावण्याचं काम केलेलं आहे ना. कारण त्याला तुम्ही समाजाची तेवढीच जबाबदारी आहे, कलावंतांची तेवढीच जबाबदारी आहे की ते टिकून ठेवण्याचं काम आहे. समाजामधूनच हे सगळं टिकून राहतं ना. समाजात त्याकडे दुर्लक्ष केलं तर ते कसं राहील टिकून. पण आता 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 खूप पिढी बदललेली आहे आणि ह्या मीडियामुळं सगळ्यांपर्यंत जातं ते, प्रत्येकांना आनंद होता, अभ्यास करायला मिळतं. ह्या खूप चांगल्या बाबी आहेत.
अं, जसं तुम्ही आत्ता सांगितलं की समाजापुढे आपल्याला काहीतरी चांगलं द्यायचं आहे, तसं त्याच पद्धतीने खंडेराय कला मंडलम ही जी स्थापना झाली आहे या माध्यमातून काय काय तरुणांपर्यंत केल्या जाते किंवा काय संस्कार केले जाते?
खूप अगदी मी तुम्हाला सांगितले, एकोणीसशे एकोणऐंशी साली आम्ही श्री नवरत्न नाट्य मंडळ, नवरत्न गणेश मंडळाची स्थापना गावाकडे केली आम्ही. त्या माध्यमातून आमच्या शहरामध्ये एवढी त्या चळवळी सुरू झाली की मग आमचं पाहून इतर नाट्यमंडळ स्थापना झाली लोकांच्या, मुलं त्यात काम करायला लागली. परवा ते एक स्वतंत्र सैनिकीमध्ये ब निवृत्त झालेल्या एका अधिकाऱ्याशी तो त्याने मत मांडलं की बिलोलीमध्ये जे सांस्कृतिक चळवळ घडायची त्याच्यातून एवढा प्रेरणा मला मिळालेली होती की वाटलं आपण फौजेमध्ये आम्ही जे वीर शूरवीरांवर एक नृत्य नाटिका सदर सादर केली होती, त्याला ते पाहून प्रभावित झाला. तो म्हणाला त्या दहावी आठवी नववीला असताना मी ते पाहून मला मी प्रभावित झालो आणि मी सैन्यामध्ये भरती झालो. अशा अनेकाच्या मनावरती बिंबलेलं गेलेलं होते. ते संस्कृती टिकून ठेवण्यासाठी तो आमची ती तरी चळवळ आमची कामात आहे. तिथून मग आम्ही या शहरात येऊन श्री खंडेराय कला मंडळांची स्थापना केली. त्या माध्यमातून कलावंतांना खूप अगदी प्रशिक्षण, जवळजवळ आम्ही विश्वासराव साळुंके प्रतिष्ठानकडून आम्ही जवळजवळ एकवीस वर्ष मोफत लोककलेचं शिबिर घेतलेलं होतं. त्यातली बरीच आता मुलं तुम्हाला वेगवेगळ्या चॅनलवर काम करताना मिळतात. ते चळवळ काम चालू आहे खूप जवळ. बघा, एक संस्थेनं जवळजवळ पन्नास वर्ष काम करणं ह्या क्षेत्रात खूप महत्त्वाचं आहे. आता मी म्हणालो ना, मी आम्ही चौथीपासून ते आज आज एकसष्ट वर्ष आहे, तरी आजही आम्ही ते नृत्य सादर करतो, त्याचं माहिती देतो, प्रशिक्षण देतो, याबद्दल आम्ही अनेक जागी मार्गदर्शन करतो. हे किती मोठं मोठं काम आहे खरं असं मला वाटतं. आम्ही अरे म्हणजे अगदी थकलेलं नाही आहे. म्हणजे ही प्रेरणा आता एकसष्ट वर्षामध्ये सुद्धा तीन तास आम्ही नृत्य करतो, तर ह्या लोककलेने तेवढी प्रेरणा प्रेरणा दिलेली आहे, येणाऱ्या समाजाने आम्हाला तेवढी प्रेरणा दिलेली, ताकद दिलेली आहे की ते आजही टिकून आहे. त्या बाबतीत.
सर, तुम्ही बिलोलीचा खूपदा उल्लेख केला, तुमच्या गावाचाही उल्लेख केला, तर बिलोलीचा कसा प्रभाव पडला? आणि आज अनेकदा बिलोलीचं नाव नक्षलाईट सेंटर म्हणूनही म्हटलं जातंय. बऱ्याच ठिकाणी मी ऐकायला भेटलं की बिलोलीला पैसा येतो आणि ते कुठेतरी चुकून घडलं असेल, परंतु बिलोली एक चांगल्या कलावंतांचं क्षेत्रही आहे, चांगल्या लोकांचंही क्षेत्र आहे, त्याबद्दल काय सांगा?
नाही, ती नक्षलवाद्याचं ते थोडं आमच्यापासून दूर आहे. आमच्या शहराला, बिलोली शहराला असं काहीच नाही खरं. पण त्या काळामध्ये निजामशहा जेव्हा होता ते त्यांचं तिथं केंद्र होते, त्यांचं एक सैनिकी तळ होतं, म्हणून त्यामुळं तिथं मुस्लिम संस्कृती खूप जबरदस्त त्याचा प्रभाव आहे.
केंद्र मराठवाडा
आणि त्या गावात शहरामध्ये एक विशेष म्हणजे ही लोककलावंत यायची. मी तुम्हाला सांगितलं, वडिलांच्या आमच्या चळवळीमध्ये जी मोठमोठी माणसं येऊन गेलेली आहे त्यांना खूप आम्ही जवळून पाहिलेलं आहे. मग चित्रपट, नाट्यक्षेत्र, कलावंत क्षेत्र, ह्या कला लोककले ह्या क्षेत्रातली बडी बडी मंडळी आम्ही जवळून पाहिलेली आहे. त्यामुळं एवढा प्रभाव मिळाला आणि हे लोककलावंतांना खूप जवळ पडले. हे चुडबुडकेवाले असो, तर तुमचा वासुदेव, तुमचे ते असे वेग एवढे प्रकार आहेत आज आम्हाला ते सांगता येत नाही. सकाळी पहाटे चुडबुडकेवाला पहाटे साडेपाचला यायचा, तर रात्री बारा वाजेपर्यंत तो गोंधळाचा जागरणाचा कामचा कार्यक्रम चालायचा. म्हणजे दिवसभरातून आपल्या दारापुढं किंवा आमच्या पुढून जवळजवळ चाळीस ते पन्नास कलावंत, लोककलावंत निघून जायची. म्हणजे एवढं ही असं जबरदस्त त्या लोकांनी केलेलं होतं, त्याचा प्रभाव आमच्यावर पडला. त्यामुळे बिलोलीमध्येच सगळं शिकायला मिळालं आम्हाला, बघायला मिळालं. आमची मित्रमंडळी, आजूबाजू शहरातली, खेड्यापाड्यातली मित्रमंडळी आम्हाला जवळ हे करणं किंवा हे प्रेरणा देणं, ह्या सगळ्या बाबी खूप तिथं घडता आला आम्हाला. त्यामुळं त्या बिलोलीला विसरणं सहज शक्यच नाही.
मराठवाड्यातल्या तरुणांना काय सांगाल की कशा पद्धतीने आजच्या या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये एक कला टिकून ठेवणं किंवा कशी मेहनत घ्यायची किंवा कशा पद्धतीने सादरीकरण करायचं? कारण आता सोशल मीडियाच्या या माध्यमातून चांगल्या चांगल्या गाण्यावर अश्लीलता किंवा विद्रूपपणा खूप मोठ्या प्रमाणात वाढल्याचं आपल्याला बघायला मिळतं, याविषयी काय सांगाल?
हे बघा, काय समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारची माणसं असतात. नृत्यनाट्य पाहणारी असतात, लोककला पाहणारी आहेत, भावगीतही ऐकणारी आहेत, कीर्तनही बघणारी माणसं आहेत, तमाशातल्या लावण्या प्रकार लावण्यातल्या मधल्या वेगवेगळ्या लावण्या बघणारी माणसं आहेत. रसिकांची अंबड शौकीन रसिकता आहेच वेगळी. पण त्यात कलावंतांनी लक्षात ठेवायला पाहिजे की मी माझं सादरीकरण देताना मी किती सुसभ्य, चांगल्या पद्धतीनं संस्कृतीला धरून इतरांवर किती चांगला परिणाम होईल, इतरांना किती चांगलं वाटेल ते, आणि येणाऱ्या नवीन पिढीला खरंच आमच्या ह्या पारंपरिक जे काही आहेत संस्कृती यावर विश्वास बसण्यासाठी हे किती सुंदर चांगलं आहे माझं, माझ्या लोककलावंतांनी आणलं, हे त्या तरुणाच्या त्या युवकाच्या मनात बसण्यासाठी ते आम्हाला तेवढं काम चांगल्या पद्धतीने करावं लागेल. त्यासाठी त्याला मेहनत घ्यावं लागेल. मीडिया तर खूप चांगलं मी तुम्हाला सांगितलं, याचा तर उपयोग खूप सुंदरच करून घ्यावं, पण की विपरीत परिणाम होणार नाही. आता कारण आजूबाजूच्या एवढ्या विचित्र म्हणजे तुम्ही म्हणाले असली गाणे असो, संगीत असो, काय जे काही असेल त्याचा एवढा परिणाम तरुण मुलांवर होतं, तिकडे जास्तीत जास्त आकर्षिलं जातं. याला वेळ लागतं इकडे यायला, समजायला वेळ लागतं. त्यासाठी हे एवढा एवढा हे आपलं जे सादरीकरण एवढं भक्कम ताकदवर सादरीकरण व्हायला पाहिजे की लोकांना ते सहज वाटायला पाहिजे हे आमचं आहे आणि आम्हाला हे टिकून ठेवायचं आहे, यासाठी त्यांनी लक्ष द्यावं असं वाटतं. खूप खूप तरुणांना तर करण्यासारखं खूप आहे खरं तर, कारण सध्या आणि तरुण मुलं करत आहेत. याबद्दल जे लोककलावंत आहेत, जी आता खूप म्हणजे वय झालेले आहे त्या लोककलावंतांचं, त्या लोककलावंतांचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे. जे वादक असो, सादरीकरण करणारे असो, कलावंत असो, यांचं मार्गदर्शन किती आपल्यासाठी उपयोगात आहे ते महत्त्वाचं आहे. मी बघितलं काही संस्था या संदर्भात खूप मोठं काम करत आहे. अनेक लोककल जुने लोककलावंत जे आहेत, ज्येष्ठ लोककलावंत आहेत, त्यांचं मार्गदर्शनपर शिबिरं ठेवत आहे. तसं आयोजन आहे, तसंच महाराष्ट्र शासन पण आहे. आणि या नवीन पिढी परत त्यांना उभं करून हे सादरीकरणाचा दर्जा त्यांना समजून सांगण्याचं काम करत आहेत. हे एक मोठं मोठं काम चालू आहे.
निश्चितच <clears throat> खरंच ही गप्पा, हे संस्कृती न संपणारा विषय आहे, कारण एकसष्ट वर्षाचा संघर्ष सरांचा आहे आणि <clears throat> त्यांच्याकडनं आपल्याला थोडक्यातच खूप काही शिकायला भेटलं. आणि त्यांनी जे सांगितलं की लोककला जी आपल्याला जिवंत ठेवायची आहे, चांगलं सादरीकरण द्यायचं आहे, तरुणांनी लोककला कशी शिकली पाहिजे आणि आपण काय सादरीकरण करायचंय, आपण काय द्यायचंय, हे तरुणांनी सरांकडनं शिकलं पाहिजे. खरंच मनापासून धन्यवाद सर. खूप छान पद्धतीने तुम्ही आमच्या तरुणांनाही मार्गदर्शन केलंय आणि आम्हाला शिकायला भेटलं. धन्यवाद.
धन्यवाद.